Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचं वातावरण आज सकाळपासून बदलच आहे, अजिबात हवा नाही आहे आणि हवा सुटू राहिली ना, बद्दल आहे, ऊन नाही आहे अजून आजचं. चला तर मग इकडे सकाळच्या कामाला लागलेली आहे मी. आज वातावरण असं आहे, बद्दल आहे, पूर्ण हवा सुटलेली आहे. आणि आता इकडे मी म्हटलं आज नाश्ता करावं, तर आता मी इकडे बनवणार आहे नाश्ता. तर आता नाश्त्यात मी बनवणार आहे पोहे. तर त्याच्याच आता पोहेचे बनवण्याची तयारी चालू आहे माझी. तर सकाळी सकाळी आता उन्हाळ्याचा दिवस <laughs> मोठा राहतो, तर सकाळी नाश्त्याला काही लागतेच. आणि तसं मग हिवाळ्यात लवकरच टाईम निघून जाते, माहीत नाही पडत. पण उन्हाळ्यात कसं लवकर टाईम निघतात, म्हणजे दिवस मोठा असतो, तर मग भूक लागते अशी सकाळी लवकर. तर मग आता इकडे मी नाश्ता बनवत आहे. आणि रात्र जरी लहान असते पण दिवस खूप मोठा असतो आणि ऊनही खूप तपते, त्याच्यामुळे पाणी पाणी हे होते, पाणी पाणी प्या वाटते. तर ते जर नाश्ता वगैरे केलं तर मग चांगलं राहते. तर आता मी रोज तर जास्त नाश्ता करत नाही, पण एखाद्या वेळेस करते. तर मग आज म्हटलं करावं, लवकर जर कामं आटपले माझे तर मग करते नाश्ता एखाद्या दिवशी, नाहीतर मग रोज माझा स्वयंपाक जाईल, मी लवकरच आटपून घेते, तर मग त्याच्यामुळे जास्त काम पडतच नाही नाश्ता करायचं. तर मग आज मी नाश्ता करून घेते, यांना बाहेर जायचं होतं, तर मग लवकर नाश्ता करत आहे इकडे. तर नाश्त्यात पोहे. तर इकडे पुन्हा असं पोहे जे आहेत माझे बनवून झालेले आहेत. तर यांना देत आहे नाश्ता. असे पोहे मी तयार केलेले.
तर आता स्वयंपाक असा नाश्ता झाला की लगेच मी आता स्वयंपाक करून घेणार आहे. नंतर अजून खूप ऊन होते म्हणून. आता इकडे माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर म्हटलं एक वेळा आवरून घ्यावं, गॅस पुसून घ्या, नाहीतर मग कधी कधी मी गॅस पाण्याने आणि साबणानं घासते, पण आज म्हटलं जास्त खराब नाही झाला म्हणून म्हटलं पुसून घ्या. तर इकडे आता मी पुसून घेत आहे गॅस आणि झाडून साफसूफ करून घेत आहे इथचं, कारण स्वयंपाक झाला की पूर्ण कचरा पीठ वगैरे सांडते. एक वेळा झाडलं की मग की आता माझ्या स्वयंपाकाचे भांडे जे निघाले ते घासून घेते. बघा तुम्ही, मग सकाळी बद्दल होती, हवा सुटली होती, आता ऊन तपत आहे, आता ऊन आलेली आहे. आणि आम्हाला भांडे बाहेर घासावं लागतात, तर ऊन लवकरच होते म्हणून कामं जे आहेत पटापट आटपून घ्यावं लागतात. लवकर जर आटपून घेतले तर मग जास्त उन्हात काम करायचं काम नाही पडत. आता बघा ऊन आलेले आहे, लवकरच ऊन येते मग इकडे अंगणामध्ये, तर म्हणून त्याच्यामुळेच मग मी लवकर कामं आटपून घेत असते, कारण सकाळी बद्दल होती आणि हवा सुटत होती, पण आता डबल ऊन आलेली आहे. तर रात्रीचा टाईम झालेला आहे, दिवाबत्ती लावून दिलेली आहे आणि नळाला आलं होतं पाणी. आमच्याकडे नळाला पाणी कधी कधी लवकर येत नाही आणि कधी कधी मग 15 दिवसही येत नाही. आता 2-4 दिवसातून आलेलं आहे. तर मग जास्त पाणी भरायचं नव्हतं, मग वरवरचं पाणी जे भरायचं आहे त्याला मी आता इकडे भरून घेत आहे. तुम्ही बघू शकता भांडी जे आहेत अगोदरच पाण्यानं भरलेले आहेत, कारण कालसुद्धा थोडंसं पाणी आलं होतं अगोदरल्या दिवशी आणि आजसुद्धा आलेलं आहे. तर मग म्हणून म्हटलं जे खाली झालेले आहेत भांडे ते सर्व भरून घ्यायचं. आणि उन्हाळ्याचं तसे पाणी जास्त लागते, पिण्याचं पाणी, वापरायचं पाणी उन्हाळ्यामध्ये जास्त आपण वापरतो. तर आता पाणी आलेच होतं, तर मी म्हटलं आणि थोडंसं गरम एवढं ऊन तपते दुपारचं, तर मग पूर्ण गरम असं होऊन जाते अंगण सगळं. तर त्याच्यामुळे मग म्हटलं अंगणातही थोडंसं टाकून द्या. आता चालू आहे तर अंगणात झाडाला तसं रात्रीचं पाणी टाकावं नाही, पण आमच्या इकडे जास्त पाणी येत नाही, तर मग त्याच्यामुळे असं वाटते रात्रीचं सुद्धा पाणी टाकून द्या, नाही तर मग जर रोज पाणी आलं असतं तर मग रोज आम्ही पाणी टाकतो. जास्त पाणी टाकलं जात नाही, थोडंसं पाणी टाकतो. तर त्याच्यामुळे मग नळ कधी आले तर आम्ही झाडांना पाणी टाकतो. तर आता म्हटलं खोलीसुद्धा आमची जे रूम आहे ते सुद्धा खूप गरम झाली होती, कारण कूलर वगैरे असलं तर मग थंड राहते, पण आमच्या इकडं घरचा जो कूलर आहे तो बंद पडलेला आहे. तर चालू केला तर आणखी त्याचा टपल काही झालं. तर आता इकडे मी घरातसुद्धा पाणी टाकून देत आहे, तेवढंच मग थंड होऊन जाते, ते गरम वाफ जे आहे ते निघून जाते. तर मग आतमध्ये सुद्धा पाणी टाकून देत आहे. पाणी टाकलं की गरम जे वाफ आहे ते निघून जाते आणि थंडावा चालतो तेवढ्यापुरता, <laughs> म्हणून म्हटलं टाकून द्या, नाहीतरी पाणी मग खाली जाते. आणि मोटर जे आहे ते बंद केलेले आहे, तसंच पाणी प्रेशर आहे पाण्याला, तर मग मोटर काही लावली नाही, कमी प्रेशरमध्येच मग पाणी टाकत आहे. आणि खुर्च्या त्याच्यावर त्या काही काम पडत नाही त्याचं बसायचं, पण <laughs> त्या तशा ठेवू ठेवू त्याच्यावर धूळ होतो, तर म्हणून म्हटलं मी त्यासुद्धा धुवून घेत आहे, कारण मग तेवढा धुरळा त्याच्यावर निघून जाते कच हे.
सुद्धा मी धुवून बाहेर ठेवलेले आहेत काही, तर बाहेरसुद्धा आणखी थोडं पाणी टाकलेलं आहे, कारण कितीही पाणी टाका लवकरच सुकून जाते, कारण गरमच तेवढं होते, ऊन खूप तपते ना, त्याच्यामुळे मग पाणी टाकलं की लगेच सुकून जाते, म्हणून मग डबल टाकलेलं आहे, कारण रोज रोज काही आमच्या इकडे पाणी येत नाही, तर मग त्याच्यामुळे मग मी तसं टाकून दिलेलं आहे. आणि रात्र झालेलं आहे आता इकडे. आणि माझ्या मागं मागं फिरत आहे, तिला म्हटलं आंघोळ करतं का, तर ते आता ते आंघोळ करेल, तिला म्हटलं कर, थंड थंड पाणी आहे, तर काय माहीत करते काय. तर तसंही आपल्या घरी पाणी भरपूर असलं तर गमते आणि सर्व कामं चांगले होतात. पण आमच्या भागामध्ये 8-8 दिवस पाणी येतच नाही, का 8 दिवसानंतरच पाणी येते, त्याच्यामुळे मग आमच्या इकडे असं वातावरण जास्तच राहते कोरडं. तर पाणी आलं की मग आमच्या इकडे सगळ्या बाया असे कामं करून घेतात, रात्रीचे सुद्धा कामं करतात, कारण मग पर्यायच नसतो. जर पाणी 2 दिवस आलं तर मग आपण कामं वगैरे करतो, पण आमच्या इकडे असं 8 दिवसांनी येते, म्हणून रात्रीची कामं. आता सगळं इकडे पाणी भरणं चाललेलं आहे आणि अनु करते आंघोळ. अनु आंघोळ करते तू? अनु मस्त आंघोळ करते बाप्पा. दे मी टाकते तुझ्या अंगात. अनु आंघोळ कर, अनु अंगावर घे ना पाणी, घे ना पाणी अंगावर. <laughs>
अनु आंघोळ करू राहिली? अनु.
दे पाईप दे मग माझं. फेकून देते, जाऊ द्या. ते रेडी असते तर तुम्ही रेडी नसता.
आणि दे मम्माला टाकू दे ना अंगावर तुझ्या.
उचल उचल अनु. झालं चालू?
हम्म.
थंड आहे, थंड. थोडं आईस्क्रीम पाहिजे ना पडेल. आता चल घे, घे, घे तुझ्या हाताने. अंगावर घे ना, डोक्यावर घे ना, डोक्यावर. का डोक्यावर घे ना, डोक्यावर. हो हो.